खऱ्या अर्थानं बँकेचं टायमिंग वेगळं आहे. रात्री 11 वाजता बँक चालू राहते आणि अशा परिस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची बारामती मुख्य शाखा रात्री 11 वाजता चालू होती आणि ते चालू राहिले असताना आम्ही या ठिकाणी आलो तर बँकेचे मॅनेजर जगदाळे साहेब इथं आले. त्यांना फोन करून कोणी सांगितलं की बँक 11 वाजता उघडी आहे. म्हणजे मला फोन आला एका पत्रकाराचा म्हणून ते इथं आले आणि आम्ही इथं आल्यानंतर बघितली परिस्थिती, वर लाईट होत्या त्या परत पटापट बंद झाल्या आणि बंद झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर बघितली परिस्थिती काय, DYSP साहेबांना लगेच फोन केला किंवा या ठिकाणी तुमची यंत्रणा पाठवा, या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काय होता कामा नये. वर बघितल्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदार याद्या, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या मतदार याद्या, त्याच्यावर कुणाची जबाबदारी कोणाला काय दिलेली आहे, अशा पद्धतीचा PDC बँकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा कामकाजाचा विषय येत नाही. त्यांच्या सगळ्या कॉम्प्युटरला आज त्याच पद्धतीचं फिडिंग आहे आणि म्हणून आम्ही जगदाळे साहेबांना विनंती केली, जगदाळे साहेब याच्यातलं CCTV coverage आणि आपल्या ह्याचा फुटेज आम्हाला संध्याकाळी 5 वाजता बँक बंद होती त्यापासूनचं पुढचं पाहिजे.
कॅमेरा बंद
काय, त्यामुळं बँकेत सगळे CCTV कॅमेरे आहेत, वर आहेत ना साहेब, आहेत ना बँकेत? हां, मग त्या सगळ्या CCTV कॅमेऱ्याने आत्ता काही तुमचे 2-4 लोक गेलेत निघून तिकडून वरून खाली, वरच्या तिसऱ्या मजल्यावर गेल्यानंतर वरचा तिसरा मजला आतून लॉक होता, म्हणजे आत कोणतरी होता लोक. काय अशा पद्धतीने डिपार्टमेंट ही पण आम्ही शांतपणे त्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. आमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही, किंवा जर चुकीचं काय असेल या ठिकाणी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा आणि इथल्या बँकेचा काही संबंध आहे? अशा परिस्थितीमध्ये बँकेत माळेगाव कारखान्याच्या याद्या, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांची नावं, डिपार्टमेंट सगळ्या खात्याची नावं, बीडीओंची नावं, दूध संघाची नाव, सगळ्याचे जे पुरावे कारण नसताना या ठिकाणी असायची काही कारण नाही आणि म्हणून या ठिकाणातून चुकीच्या पद्धतीचं कामकाज चालू आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. रात्री 11 वाजता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उघडी राहते आणि उघडी राहिलेल्या बँकेमध्ये हे कामकाज चाललेलं दिसतंय. खऱ्या अर्थानं हे बारामतीत लोकशाही राहिली नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, या ठिकाणी काही मंडळी पाठवली गेले आणि सांगायला लागले ही तर काय कशासाठी आलेत, काय आलेत. आपल्या देखत साहेब आम्ही आलोय, तुम्ही आम्ही बरोबर वर चढलोय, इथं कुणी बँक लुटायला आलेलं नाही. का आलेलं आहे कोण बँक लुटायला? बोलला कोण तुम्हाला एक शब्द?
बोलले का कोण?
नाही.
ऐकून घ्या, जगदाळे साहेब बँकेचे असिस्टंट मॅनेजर आहे. आणि अशा पद्धतीने इथं आल्यानंतर काही मंडळी इथली पाठवून राष्ट्रवादी काँग्रेसनं कशासाठी आले तर काय आले त्यांचा काही संबंध नसणारी माणसं इथे येऊन हे करतायत. पण इथून पुढच्या काळामध्ये एक लक्षात ठेवा की या निवडणुकीमध्ये बारामतीच्या माळेगाव कारखान्या निवडणुकीमध्ये ठोसास ठोसा उत्तर दिलं जाईल. कुणाची दादागिरी आम्ही इथं चालू देणार नाही. आणि म्हणून माळेगाव कारखान्याचा